ए गंगा, गंगा, चिमण्या, चिमण्या. चिमण्याला कळलं मी वरती इकडं बघितलं. गंगा, गंगा, गंगा. हा, आता बघितलं गंगाने. स्लॅबवर आईच्या मिरच्या वाळतात आणि इकडं बाग पावसाळ्यात किती हिरवा वाटत होता. आता समोर रामफळीची पण पानं गळालेत, लिंबण्याचे झाडं वाळलेत काही. हे घरापासले एक दोन पाणी दिलं होतं, हे हिरवेत, नाही तर वाळलेत. चिंचावरचा पण पाला गळला आहे. थोड्या दिवसांनी आपल्याला चिंच झाडायच्यात. म्हणजे ह्या आठवड्यात ज्वारीचं काम झालं ना, मग एक दिवस फ्री असल्यावर चिंच झाडून घ्यायच्यात. बाकी इकडे लिंबाचे पानं गळलेत, त्या बावळीचे पानं गळलेत, त्याचे हिरवा असं वाटतच नाही. हा हे लिंब पण फक्त काड्याच दिसतात, ह्याचे पण पानं गळलेत, त्याच्यामुळं सगळं वाळलेलं दिसतंय. पेरूला आता पेरू संपले सगळे ह्याचे. इथं आबोलीचं झाड आहे, म्हणजे ही खिडकी नाही तर हॉलची, तर हॉलमधच्या खिडकीतूनच दिसतं ते फुलं आलेलं झाड. ह्या वालाच्या मध्ये लय शेंगा आल्या होत्या, पण आता पाणी कमी पडते ना, त्याच्यामुळे थोडा सुकतोय तो, त्याच्यामुळे आता त्याला जास्त फुलं नाही राहिले. गोठ्यात आलोय तर यांचं खायचं चालू आहे. चिमण्याचं खाऊन झालं, गंगा खाते. तर आपल्याकडे गावरान तीन गाय आहेत, त्याच्यातली गंगा गाभण आहे. तर ती आता एक काय माहीत किती टाईम घेईल ते, पण वेल गाभण आहे ती चिमण्यासारखं. आणि आपल्याकडे गावरान तीनच गाय आहेत, तर त्याच्यातली गंगा ती गाभण आहे. इकडं खिल्लरी दूध देत नाही, फक्त वृंदाच दूध देते एकटी सर. आणि तिचं पण काय एक 4 लिटर दूध देते ते एका टायमाला 2 लिटर. तर तिचं आपल्याला घरीच खायला दूध लागतं दूध. आणि खायला पण कसं सुका चारा आहे ना, आता हिरवा चारा नाही, तर त्याच्यामुळं दूध कमी देतात गाया. आणि खिल्लरी तर दूध नाही देत. आणि हे तर सगळे छोटे वासरच आहेत, ही लाईन इकडं बैल. आणि ह्या जर्शामध्ये बघू तर ही समोरची गाय ही 5-6 लिटर दूध देत असेल, ती पण गाभण आहे. तर आता आणि ही पण एक 4-5 लिटर दूध देत असेल. तर ही गाभण आहे की नाही सांगता येत नाही म्हणजे. आणि ही आत्ता वेली तर ही एक 17-18 लिटर दूध देत असेल.
ही जी समोर बघतोय ही वाली आणि ही शेवटची ना, तर हिचं दूध मी काढतो. तर ही 2-3 लिटरच दूध देते. ही थोडी वेल्यानंतर आजारी पण होते आणि आता गाभण पण आहे, त्याच्यामुळे ही दूध कमीच देते, एक 2-3 लिटरच देते. तर हिचं दूध मी काढतो. तर वृंदाचं कधी कधी काढतो, आता नाही काढत दूध. तर आणि जर्शांचं बाकीच्यांचं त्यांचं मला जमत नाही, फक्त हिचं जमतं. तर हिचं मी एकटा दूध काढतो. तर आता दूध काढलेला व्हिडिओ आज लक्षातच नाही बनवायचा, तर उद्या किंवा परवा बनवेल सकाळी. आणि ह्यांना आता सध्याला भुसकट खायला टाकलेलं आहे. मोताला चपाती टाकली, मोता चपाती खातोय. इकडे हे पण खाली काहीतरी खातात. बैलांना दुपारी खायला टाकलेलंच बैल आता खातायत. चिमण्याने कॅरेट सांडलंय, फोडलं नाही, चांगलं केलं त्यांनी, नाही तर सारखं पाय देतो. तर इथं गंगा बांधली सावलीला. तर गेल्या वर्षी उन्हाळ्यात नाहीच पूर्ण लाईनीने जनावरच होते. बैल बांधले तिथं पण जनावरं आणि मोठे होते तिथं पण जनावरं. हे समोर लिंबू दिसून हात केला त्याला पण जनावरं होते. इथं पण एक जनावर बांधलेले, ह्या झाडाखाली जनावरं बांधलेले. तर गंगा इथं बांधली. तर इथं पण होते आणि तेव्हा जनावर पण गेल्या वर्षी पण एवढेच जनावर होते, 18-20 होते. तर आपण काही कमी पण केले होते मध्ये, परत पिल्ले झाले, परत वाढले. तर इथं बांधले देवशिनीला आणि देवशिनी इथं पलीकड राणी, तिच्या पलीकड खिल्लरी आणि वृंदा तिच्या पलीकड. तर यांना कंटिन्यू सावली राहते. इथं बांधले ना आणि आपण कसं थोडंसं लांबून बांधतो ना, त्याच्यामुळे कंटिन्यू सावली राहते. गंगा जिथं उभं आहे तिथं पण तिला सावलीच आहे. आणि चारी गायांना सकाळपासून सावली, म्हणजे बांधल्यापासून सावली राहते. म्हणजे अशी फाटकी सावली, म्हणजे थोडं थोडं होऊन पण थंडावा राहतो. तर ह्याच्यातली खिल्लरी सरक माग. तर इथं पलीकड राणी. बघा ह्या दोघींचे शिंग सेम आहेत, पाठीमागे गेलेत आणि सेम कलर आहे. हिच्या पण पाठीवरून एक रेष गेलेली व्हाईट आणि हिला पण थोडीशी व्हाईट रेष गेलेली पाठीवरून. परत ह्या रेषेच्या इथं ब्लॅक कलर आहे, इकडं व्हाईट कलर आहे, म्हणजे व्हाईटिश ग्रेश आणि परत इकडं ब्लॅक ग्रेश. तर एक किलरीला पण इथं ब्लॅक ग्रेश आणि पलीकडल्या साईडने पण इथं ब्लॅक आणि इकडं खाली थोडं ग्रेश. तर आणि शिंग पण म्हणजे दोघी मायलेकीत ना सेम दिसतात. म्हणजे हिला पण असे डाग धब्बेत आणि ही राणीला पण डाग धब्बेत, पण थोडेसे जास्त आहेत राणीला. हे बघा इथं हिच्या किलरीच्या डोळ्याच्या वरती पण पांढरे आणि हिला पण पांढरे सारखीच. आणि कान पण पाठीमागून हे बघा ग्रेश, तर हिचा पण ग्रेश, तिचा पलीकडचा ग्रेश आहे, हिचा पण हा ग्रेश कान आहे आणि आतनं लाल आहेत दोघींचे पण. आणि शिंग पण राणीचे असे, थांबणार राणी असे पाठीमागे गेलेत, हिचे पण पाठीमागे गेलेत.
आणि ही देवशेनी, ही वृंदाची गेल्या वर्षीची वासरी. तर दोघी पण सारख्याच आहेत कलरला. तर आता 4 वाजलेत, भैया गेला नेपेर तोडायला. मी ह्या जनावरांना कोट्यात बांधतो आणि जरशा गाय कोट्यात बांधलेल्याच आहेत आधीच, तर आता ह्यांना कोट्यात बांधतो. आणि बैल पण नेपेर आणायला गेल्यावरच मग बैलगाडी सोडून कोट्यात घ्यायचे. बैलगाडी आणून उभी केली होती, त्याच्या उलटी झाली. बैल सारखा हलतो, पाठीमागे पाठीमागे ढकलतो आणि चिमण्या पण गोल फिरतो. तर भैयाने तेवढं नेपेर आणि एवढा तोडलाय, तर हा नेपेर कमीच पडेल, थोडासा मला तोडावंच लागेल. तर कोयतं ठेवलं इथंच, तर मी तोडतो थोडा. एवढा आधी बैलगाडी टाकतो, मग कमी पडलं तोडतो. कमीच पडेल असं वाटते मला तरी. इथून कवळा आणायला गेलं कीच तो मागे गाडी ढकलतो, असा होता. ते बघा आता ढकलतोच पाठीमागे गाडी. हे असं करतो ते. ते बघा शिंगाने एकदम असं माघारी येलं तो गाडी परत मागे घेतो. त्याला ती पहिल्यापासून सवयच लागली बघा. मी लांब आलो की तो असा हलतो. सरजे ऐक सरजे, तसंच करतो तो. त्याला सवय लागली पहिल्यापासून असं मागं मागे गाडी ढकलायची, कारण पुढे ते येऊ शकत नाही. पाठीमागे बांधलाय मी बैलगाडीला, त्याच्यामुळे मग तो मागे जातो. परत बैलांनी बैलगाडी हलवली, म्हणजे आता त्यांनी 2 राऊंड मारलेत पूर्ण. आता नेपेर घास थोडासा मी तोडला, पण भरला बैलगाडीत. आणि आई आज इथल्या शेतात आली काटायला, तर तिकडं लाल शर्ट घातला आणि तर तिकडं काटे दे. आणि इथली ज्वारी आज काढायची झाली सगळी, इथली झाली. आणि पप्पा तिकडं आंब्याच्या शेतात ज्वारी काढतायत. इथली जेवढी काटायची झाली ना तेवढी बांधली पण भैयानी. ते पलीकडे पेंड्या दिसतात ना, त्या बांधल्यात पण भैयानी. आणि हे काटायचं राहिले, तर ह्याच्यात बघू. तर हे बघा, ही वरची एवढी खाल्ली आहे पाखरांनी. परत इथली पण ही कणीस खाल्ली. तर म्हणजे जवळ 25% ज्वारी खाल्ली, 25%च्या पुढं म्हणायचं, कारण इथली सगळ्यात लवकर आली होती ना, त्याच्यामुळं बरीचशी खाल्ली पाखरांनी. सगळ्यात लवकर आली होती आणि पाणी दिलं होतं, त्याच्यामुळे थोडी हिरवी होती, काढायला पण उशीर आली त्याच्यामुळं पाखरांनी. आणि इथं कसं आहे, सगळीकडून पाखरांना बसायला झाड आहेत लवकर, म्हणजे इथं खाल्लं की पलीकडून बघा बांधाच्या लाईनीने झाड आहेत आणि इकडं पाठीमागे पण ह्या बांधाने सगळे झाडच आहेत ना, त्याच्यामुळे पाखरं इथलं ज्वारीवर चोटून झाडावरती बसतात. मग त्याच्यामुळं जिथं झाड जास्त आहे तिथलं जास्त खातात. जसं तळ्याकडं झाडं जरा कमी आहेत ना, त्याच्यामुळे तिकडचं कमी खाल्लं आहे. आणि बैलांनी हा तिसरा राऊंड पण मारायला लागले बैल आता. तर असंच चिमण्या आहे आणि चिमण्याला पण आता सवय लागली की थांबतच नाही जागेवर, त्याला पण पाठीमागे बांधलं तरी.
चला आता घेऊन जातो नेपियर, कुट्टी करायची, भैया वाट बघत असेल. नेपियर आणला आता घरी, आता कुट्टी करायला चालू करायची. जिथं आपण सर्जाला दिवसा बांधतो ना, तर तिथं बांधले गंगाला ह्या लिंबाच्या खोडाला. तर गंगाची आता हीच जागा करायची, तिला इथंच राहू द्यायचं रात्रीच्याला पण नाही दिवसा पण, कारण की आपलं घर पण जवळच आहे इथं आणि वासरं पण आहेत तिला सोबत. तर तिला आणि ड्रममध्येच ठेवतो ना आपण तिला खायला, घावण्याला बांधत नाही. तर तिकडं घरी बांधण्यापेक्षा तिला इथं चांगले रात्रीच्याला. मग परत दिवसा तिकडं सावलीत बांधायची, सर्जा इथं असल्यावर तिकडं बांधायची. मी आता एक दोन दिवसांनी जमलंच तर पाचरट पण आणून टाकतो जास्तीच इथं, त्यामुळे तिला आज इथंच राहू द्यायचं. आणि ह्यांना पण खायला ठेवले, सगळ्यांना खायला ठेवलं. आता कालचे थोडेसे कणसं राहिले होते, तर ते कणसं न्यायला बैलगाडी घेऊन गेलो होतो खाली, आता आणलेत. तर बैलांनी खाल्लेले पण बैलगाडी इथं कणसापाशी सोडून बैलांना पाणी पाजतो, मग वासरांना पाणी पाजायचं. मोठ्या गाया भैयानी पाजले असतील पाणी, आणि टाइम पण झालाय जनावरांना पाणी पाजायचा. सरजिया इथं आणलाय आणि हुरडा, आणि हुरडा चोळायचं चालू आहे. आई एवढे कणसं आणलेत तर एवढ्याला पडतो हुरडा. किती 1 किलोभर पडतो का काय एवढ्याला? तर 1 किलोभर हुरडा मग आम्ही चौघं संध्याकाळी खातो, म्हणजे कधी कधी एक्स्ट्रा राहतो उरून, मग तो गाईला द्यायचा. तर पप्पा चोळू लागते, त्याच्यामुळं मग मी नाही चोळत आता हुरडा. याच्यावरच्या आधी किडी वगैरे काय असेल ना तर ती बाजूला टाकायची, म्हणजे असं असं करून मग नंतरच तिकडं चोळायला घ्यायचं, म्हणजे किडी हातावर रगडणार नाही.
आम्ही ऊस उत्पादक शेतकरी देखील आहोत.
ह्याच्यात किडा किडा असतो एखादा असेल तर, नाहीतर नाही.
सगळे शेतकरी हे उत्सुक असतात आणि काल जो केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळाने जो निर्णय घेतला त्याच्यामध्ये FRP रेटमध्ये 8 टक्क्यांपर्यंतची वाढ झालेली आहे. त्यामुळे ऊस उत्पादक.